नमस्कार, जय भीम, जय शिवराय. मी अर्थातच संदीप कांबळे. आज आपल्याला माहिती आहे, 20 तारखेपासून शिक्षण आयुक्त कार्यालयाच्या समोर बेमुदत त्या ठिकाणी धरणे आंदोलन सुरू होतं. त्यानंतर गेल्या 4-5 दिवसापासून त्या ठिकाणी आपण अन्नत्याग उपोषण केलेलं होतं. त्यामध्ये तुषार देशमुख सर असो, Preeti madam, Anita madam, Rohini madam, Bhagwan Doiphode sir या 5 अभियोग्यताधारकांनी त्या ठिकाणी आपलं अन्नत्याग आमरण उपोषण केलेलं होतं. तत्पूर्वी काल उशिरापर्यंत आपण त्या ठिकाणी त्या अन्नत्याग उपोषणाला तात्पुरतं त्या ठिकाणी स्थगिती दिलेली आहे. मात्र याच्यानंतर स्थगिती दिल्याच्या नंतर अनेकांचे कॉल आले, काही अभियोग्यताधारक त्यांच्यापर्यंत माहिती न गेल्यामुळं आपण माध्यमामध्ये माहिती पण दिली होती. त्यांच्यापर्यंत माहिती न गेल्यामुळं सकाळी सकाळी एक अभियोग्यताधारकांचं जोडपंसुद्धा आम्हाला या ठिकाणी भेटायला आलेलं होतं आंदोलन स्थळास, म्हणजे आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी. या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला एवढंच सांगायचं आहे मला, आणि सकाळपासून या संदर्भातले अपडेट द्या म्हणून कॉलसुद्धा येत आहेत. आपल्या सगळ्याला एवढं सांगायचं आहे की मित्रांनो, आपण आंदोलन हे तात्पुरतं स्थगित केलेलं आहे. प्रशासनाने आपली चांगल्या पद्धतीने दखल घेतलेली आहे. त्यांच्याकडनं आपल्यासोबत जे काही आंदोलन सुरू आहे त्याचा आमच्यावर परिणाम, म्हणजे एक दखल घेऊन त्यांच्यावर एक सकारात्मक परिणाम झाल्याचं आपल्याला लक्षात आलं. कारण त्यांनी आपल्यासोबत 21, 22 आणि 21 नाही 22, 23 आणि 29 ऑगस्ट या 3 वेळा पत्रव्यवहार केलेला आहे. या पत्रव्यवहारातून आपल्याशी म्हणजे बऱ्याच गोष्टी अवगत झालेल्या आहेत आणि आपली टीमसुद्धा त्या गोष्टीची पडताळणी करण्यासाठी मंत्रालयामध्ये गेलेली होती आणि त्याच्या माध्यमातून जे काही आपली 10% अपात्र, गैरहजर, खाजगी आस्थापनाच्या संदर्भातल्या जाहिराती देण्यासाठी टॅब उपलब्ध करून देणे या संदर्भातले जे काही प्रस्ताव होता तो संबंधित प्रस्ताव त्या ठिकाणी मंत्रालयामध्ये शिक्षण मंत्र्यांच्यापर्यंत टेबलपर्यंत गेलेला होता. तत्पूर्वी मित्रांनो, या काही गोष्टी होत्या, त्याला तांत्रिक बाबी आणि कायदेशीर बाबी होत्या, त्या पडताळणं खूप महत्त्वाचं होतं. या कारणानं आपण जी काही प्रशासनाने आपल्याला सहकार्य करण्याची भूमिका घेतलेली होती, सोबतच ज्या आपल्या अभियोग्यताधारक होत्या रोहिणी मॅडम, प्रीती मॅडम आणि अनिता मॅडम, या तिघींच्याही प्रकृती ज्या आहेत ते ढासळलेल्या होत्या आणि कायदेशीर बाबी आणि तांत्रिक समस्या आपल्याला माहिती असल्याने त्याच्यामध्ये थोडासा वेळ देणं प्रशासनाला उचित होतं. कारण हा वेळ दिला तर जे काही आपली मागणी होती जास्तीत जास्त पदाची, जे काही उमेदवार मेरिटपासून आत्ताही 5 ते 6 मार्कांना राहिलेले आहेत, अशा उमेदवाराला त्याच्यामध्ये स्थान मिळावं, त्यासाठी जे काही आपण अल्टिमेट दिलेलं आहे 15 सप्टेंबरपर्यंतचं, तोपर्यंत जर उचित कार्यवाही नाही झाली तर याहीपेक्षा उग्र स्वरूपाचं आंदोलन करू. तुमच्या माहितीसाठी सांगतो, हे अल्टिमेट त्यांना जरी दिलं असेल तर हे अल्टिमेट स्वतःचं आपण प्रशासनाला तर दिलंच दिलं, स्वतःचं स्वतःला अल्टिमेट दिलेलं आहे. का तर जास्त जागा येण्यासाठी काही कार्यवाही आपल्याला त्याची पाठपुरावा करावा लागणार आहे, तर त्याला वेळ मिळावा म्हणून स्वतःला आपण अल्टिमेट दिलेलं आहे. तर या संदर्भात सविस्तर खुलासे मी आता आज सगळी अभियोग्यताधारक या ठिकाणी गेलेले आहेत, आपापल्या गावी पोहोचलेले आहेत, काही ऑन the way रस्त्यावर आहेत आणि आम्ही जिथं विश्रामगृहामध्ये राहण्याची व्यवस्था होती तिथंच आहोत. सायंकाळी आमची गाडी असल्यामुळं आम्हाला थोडासा उशीर होतो आहे. अगदी या ठिकाणीच आम्ही गेल्या 10 दिवसापासून 8 दिवसापासून होतो. तर असं म्हणजे इतकी मोठी व्यवस्था आपल्याला माहिती आहे, नियोजन कसं केलेलं होतं कमिटीनं आपल्या. एवढ्या मोठ्या रूम्स आहेत, त्या रूममध्ये दोघंच राहतोय, म्हणजे असं वाटतं की काहीतरी भूतबंगल्यामध्ये आलो आणि एकटा राहतोय अशी अवस्था निर्माण झालेली आहे. आणि या भावना ज्या आहेत प्रचंड तीव्र झालेल्या आहेत, कारण एकोप्यानं राहून म्हणजे बराच स्नेह जो काही आहे तो आपण आपल्याशी जुळलेला होता आणि आपण बराच आमच्यावर विश्वास टाकून जो काही आपण आम्हाला प्रेम दिलं आहे, जो विश्वास टाकला आहे ते सार्थ करायचं आम्हाला पण आहे. तर मित्रांनो, जे काही घडामोडी घडलेल्या आहेत, जो काही पाठपुरावा केला आहे तो कसा योग्यरित्या आणि पुढील जो काही टास्क असणार आहे तो यशस्वी होण्यासाठी आणि 5-6 मार्कापासून मेरिट कमी असलेल्या उमेदवाराला संधी उपलब्ध करून देण्यासाठी त्यांची येणाऱ्या यादीमध्ये नावं यावीत किंवा त्यांना नोकरी लागावी यासाठी बऱ्याच गोष्टी आहेत. या संदर्भामध्ये आता आज तर शक्य नाही आहे, पण जे काही आंदोलनाचा इतिवृत्तांत आहे खूप पॉझिटिव्ह आहे. बऱ्याच गोष्टी घडत राहते. जे काही आपले दत्तात्रय सावंत साहेब होते, तुम्हाला सांगितलं काल शिक्षण मंत्र्यांच्या भेटीला गेलेले होते, आपल्या आंदोलनाला सुद्धा भेट दिली होते. शिक्षण मंत्र्यांची भेट झाली नाही, मात्र त्यांनी मुख्यमंत्री मोदी यासोबत भेटले. या सगळ्या ज्या काही पॉझिटिव्ह सगळ्या गोष्टी आहेत आम्ही तुम्हाला अवगत करून देणार आहे. तर आता सध्या तुर्तास तर नाही, पण घरी गेल्याच्यानंतर एक लाईव्ह सेशनच्या माध्यमातून म्हणा किंवा याच्या माध्यमातून म्हणा, व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सविस्तर अपडेट देतो आणि त्याच्यानंतर जो काही टास्क असणार आहे तो सांगतो. ही लढाई आपण जवळपास अर्ध्यापेक्षा अधिक जिंकलेली आहे. आता थोडी लढाई बाकी आहे, त्याला मूर्त रूप द्यायचं आहे. ते 100% आपल्या विश्वासानं आणि आमच्या पाठपुराव्यानं, आपल्या पाठपुराव्यानं ते 100% आपण यशस्वी करू एवढा शब्द देतो. आणि योग्य वेळी योग्य भूमिकासुद्धा घेता आली पाहिजे माणसाला, हे पण एक शहाणपणाचं लक्षण असते. म्हणून कुठे थांबायचं आणि कुठे जायचं या गोष्टी कळणं खूप महत्त्वाचे असतात. म्हणून आपण हे आंदोलन सध्या तुर्तास एक मर्यादित काळासाठी, तात्पुरत्या काळासाठी स्थगित केलेला आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगतो, आपल्याला जर आंदोलन सुरू आहे असं माहिती होत असेल तर कृपया आपल्याला विनंती आहे, आपण शिक्षण आयुक्त कार्यालयाकडे सध्या आंदोलन सुरू आहे म्हणून येऊ नये. हे आंदोलन तुर्तास तात्पुरतं आपण स्थगित केलेलं आहे. यानंतर जे काही अपडेट्स आहेत ते सविस्तर मी सांगणार आहे. खूप सकारात्मक गोष्टी आहेत. आयुक्तांची भेट वगैरे, नंतर मग आपल्याकडून आपल्याला मुख्यमंत्री महोदय यांची झालेली भेट, नंतर मग त्यांच्या एका प्रवक्त्यांचा आलेला फोन, बऱ्याच गोष्टी सविस्तर मी तुम्हाला सांगतो. तुर्तास थांबतो मित्रांनो, फक्त मला वेळ द्या. मी गेल्याच्या नंतर बऱ्याच गोष्टी आहेत आणि मी सविस्तरपणे तुम्हाला इतिवृत्तं देणार आहे. प्रचंड म्हणजे प्रचंड यशस्वी झाले आंदोलन, एवढंच सांगतो तुम्हाला. याच्यामध्ये ज्ञात अज्ञात कोर कमिटी, आता सध्या नाव घेत नाही, नंतर घेतो. या सगळ्यांचं खूप मोठं योगदान आहे या आंदोलनामध्ये. या सगळ्यांचं मनापासून मी आभार व्यक्त करतो. संदीप कांबळे यूट्यूब चॅनलवर जे काही अधिकृत माहिती देतो आपण, यावर आपण सगळ्यांनी प्रचंड विश्वास आणि प्रेम दाखवला. आणि आत्ताच दरम्यानच्या काळामध्ये आपले जे काही फॅमिली आहे शिक्षक भरतीची, ती 20,000चा टप्पा गाठलेली आहे. त्यामुळे मनापासून खूप खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय. असंच प्रेम असू द्या. नक्कीच आपण याहीपेक्षा वेगळं आणि D.Ed B.Ed धारक अभियोग्यता धारकाला जास्तीत जास्त कसा न्याय मिळेल यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. खूप अपडेट्स आहेत, सविस्तर सांगेल. तुर्तास थांबतो. धन्यवाद.